नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भाजपाच्या बड्या नेत्यांनी मनोज जरांगे पाटील हे महाविकास आघाडीकडून खास करून शरद पवार गटाकडून उभे राहणार असल्याचा धक्कादायक दावा केला जात आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा राज्यामध्ये उचलून धरला आहे. मागील महिने मागील अनेक महिन्यापासून जरांगे पाटील हे प्रकाश झोतमध्ये आले होते. मात्र मी राजकारणामध्ये जाणार नाही आणि मी कोणत्याही पक्षाचा नाही अशी भूमिका जरांगे पाटील यांनी घेतली. मात्र दोन दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जाहीर टीका केल्यामुळे भाजप नेते आक्रमक झाले आहेत. भाजपाच्या बड्या नेत्यांनी मनोज जरांगे पाटील हे महाविकास आघाडीकडून खास खास करून शरद पवार गटाकडून उभे राहणार असल्याचा धक्कादायक दावा केला जात आहे. आणि एवढेच नाही तर महाविकास आघाडीच्या जागा वाटप बैठकीमध्ये शरद पवार गट बीडच्या जागा घेण्यासाठी आग्रही राहणार आहे आणि शरद पवार गटा गट मनोज जरांगे पाटील यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवणार आहे असा दावा भाजप नेते आशिष देशमुख यांनी केला आहे. देशमुख म्हणाले की जरांगे यांना सुरुवातीपासूनच राजकीय महत्त्वाकांक्षा होती, म्हणूनच त्यांनी मराठा आरक्षण आंदोलने उभे केले आहेत. एवढेच नाही तर लाभवले सुद्धा आहे. आजच्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये बीडची जागा मिळावी यासाठी पवार गटाचे प्रयत्न राहणार आहेत. ती जागा शरद पवार गटाला मिळाल्यानंतर तिथे मनोज जरांगे पाटील यांना उमेदवारी दिली जाईल. आमदार राजेश टोपे सातत्याने मनोज जरांगे पाटील यांना भेटून आंदोलनाची दिशा निश्चित करत होते, असे गंभीर आरोप आशिष देशमुख यांनी केले आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांना मराठा आंदोलक उभे मराठा आंदोलनाला मराठा आंदोलन उभे करत मराठा समाजाचा मोठा पांडे पाठिंबा मिळवला आहे. राज्यव्यापी आंदोलने उभे करण्यासाठी जरांगे पाटील यांनी उपोषणे, आंदोलने व मोर्चा अशा अनेक बाबींचा वापर केला. यानंतर आता जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला असून गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. यामुळे आता जरांगे पाटीलच्या राजकीय प्रवासांचा सर्वत्र चर्चा रंगली आहे. बीडमध्ये शरद पवार गट त्यांना उमेदवारी देणार असल्याचा दावा भाजप नेत्यांनी केला आहे. कारण मनोज जरांगे पाटील हे मूळ बीड जिल्ह्यातील रहिवासी आहेत. त्यांना बीडमध्ये मोठा मराठा बांधवांचा पाठिंबा आहे. सध्या भाजप नेत्या प्रतिमा मुंडे यांनी बीडमच्या बीडच्या खासदार आहेत. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज, राजकीय घडामोडी तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.